राजू शेट्टी यांना मोठा धक्का, स्वाभिमानीच्या सागर शंभुशेटे यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह यड्रावकर गटात प्रवेश. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे लढवय्ये शिलेदार आणि माजी खासदार स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांचे विश्वासू सहकारी सागर शंभुशेटे यांच्यासह नांदणी जिल्हा परिषद मतदारसंघातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी या पुढच्या काळात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्धार करत यड्रावकर गटात प्रवेश केला आहे. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणजे विकासाची दृष्टी असलेले नेतृत्व असून त्यांच्या माध्यमातून पक्ष, संघटना, गटतट, जातपात न पाहता काम केले जाते. अलीकडच्या काळातील तालुक्याच्या विकासाची दूरदृष्टी असलेले नेतृत्व म्हणून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी निर्माण केलेली ओळख कौतुकास्पद आहे. त्यांच्या कामाची पद्धत पाहूनच कोणतीही अपेक्षा न ठेवता या पुढच्या काळात त्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करत राहू असे सांगत सागर शंभुशेटे यांनी आपण सर्वप्रथम आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात ज्येष्ठ नेते शामराव अण्णा पाटील यड्रावकर यांच्यासोबत केली होती. त्यांच्यासोबत काम करण्याची संधी आम्हाला मिळाली. आज पुन्हा त्यांचे कर्तबगार सुपुत्र राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळते आहे. त्यामुळे आपण कुठेही इकडे तिकडे गेलो नसून आपल्या मूळ घरात परत आलो असल्याची भावना होत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. पंचवीस वर्ष सर्वसामान्य शेतकऱ्यांचे हित डोळ्यासमोर सोडून आपण निष्ठेने काम केले. या पुढील काळात आपल्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय मिळावा यासाठी आपण ही भूमिका घेतली असल्याचं ते म्हणाले आहेत. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी यावेळी सगळ्यांचं स्वागतपर सन्मान केला. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.